नमस्कार यूट्यूब फॅमिली, कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूपच छान अशी माहिती देणार आहे. बहुतेक लोक ना जे ब्लाऊज शिवता ना, तर डायरेक्ट हे बघा ब्लाऊजच्या याच्यामध्ये असं शिलाई मारून म्हणजे हुक अटकवण्यासाठी बनवून देताना त्याच्यामुळं ना ब्लाऊज फाटतं आपलं. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक छान असा उपाय दाखवते मी. चार पदरी आहे बघा, चार पदरी असं दोरा वळून घ्यायचा आपल्याला, म्हणजे असं डबल केल्यानंतर चार पदरी येतो तो. असा दोरा वळून घेतला ना की तुम्हाला आता आय करण्याची पद्धत दाखवते. कारण ते ब्लाऊजमध्ये शिलाई मारून ते आई अटकवण्यासाठी देताना तर त्याच्यामुळे आपला ब्लाऊजचा कपडा खराब होतो. तर प्रत्येकाला नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ. हे बघा, पहिला मी माप आपल्याला जसं खडून आहे ना रेष करून घ्यायची आणि त्याच्यावरच डबल घ्यायचं आहे परत. हे बघा डबल दोरा, खूप सुंदर अशी आय तयार होते याच्याने आणि खूपच सोपी पद्धत आहे आणि प्रत्येकाने नक्की हा व्हिडिओ बघा, कारण बहुतेकांना अशी आय करता येत पण नाही आहे, म्हणून खास हा व्हिडिओ प्रत्येकासाठी बनवला आहे मी, तर नक्की प्रत्येकाने बघा. आणि आता बहुतेक ठिकाणी ना कपड्यामध्ये शिलाई मारून म्हणजे आय अडकवण्यासाठी बनवत आहे, पण त्याच्याने आपला ब्लाऊजचा कपडा खराब होतो. तर काही जास्त वेळ लागत नाही, अर्धा सेकंडसुद्धा लागत नाही अशी आय तयार करण्यासाठी. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा, याच्याने तुमचा ब्लाऊजचा कपडा पण फाटणार नाही, काय नाही. कारण हे हुक जेव्हा आपण असं अडकवतो ना तेव्हा असं अडकवण्यामध्ये ही डिझाईन पूर्ण तुमची कपड्याची खराब होऊन जाते. आणि आता बघा सुंदर अशी आय तयार झालेली आहे. तर नक्की असं तुम्ही ट्राय करा, खूपच सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला. बघा किती छान अशी आय आलेली आहे, तर नक्की प्रत्येकाने ट्राय करा ते.